हॅलो गाईस, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज बघू शकता किती तारीख आहे भावा?
पंधरा.
आज पण अरे ए मूर्खा, कुठल्या जमान्यात आहेस तू? तर गाईज आज पाच तारीख आहे. आज असंच आपण शूट करायला घेतलाय. किती मोठा ब्लॉग होईल, काय होईल काय माहित नाही आपल्याला. तर आज बघू शकता आपण दीदीच्या इथे लग्नाच्या पत्रिकांची शूट घ्यायला आलोय. हा ब्लॉग ना गाईस, मी तुम्हाला सांगतो, हा ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे. म्हणजे काय काय होईल पुढे लग्नाचं, काय काय जे आहे ना ते सगळे या ब्लॉगमध्ये येणार आहे. तर नक्की बघा, जाम भारी ब्लॉग होईल हा. तर तुम्ही इथे बघू शकता आता सगळे आलेत. राजेश आलाय इथे, ही श्रद्धाताई, तो छोटू आहे, हा छोटू आहे, एक हा छोटू आहे. तर आता ते आपण व्हिडिओ बनवूया, व्हिडिओ पण टाकीन ब्लॉगमध्ये कसे होते. तर चला भेटूया पुढे जाऊन काय काय होतं बघा. सो चाललोय आता गाईज, आलेली आहे finally the date is tomorrow.
तर काय चाललं आम्ही आता
समजून घ्या माझी इंग्लिश कच्ची आहे.
अठ्ठावीस अठ्ठावीस ला चालला.
उद्याची डेट आलेली आहे आपली. तर आज आपण विक्रांत जरा कॅमेरा हा
आता आमचे चालले, आम्ही चालले जरा केस गावाला सगळेजण सगळेजण
केस कापायला. आधी तर राजसला देऊ त्याची केस काढायला.
केस कापायला केस गावाला चाललंय.
आता लगेच जाऊया केस कापायला.
सार्थक आहे, पाच जण चालले.
पाच जण एका दुकानात चाललंय, दुकानात तर प्रॉफिटच प्रॉफिट आहे आज.
हो.
चला जाऊया पुढे. आणि आता उद्या कंटिन्यू राहा, अजून हा ब्लॉग संध्याकाळी कंटिन्यू होईल, उद्या पण कंटिन्यू राहा, मजा करूया.
संध्याकाळी
चला भेटूया उद्या. ए केस कापताना.
केस कापताना.
सो गाईस बघू शकता फायनली आपण हेअरकट इटॅन सगळं करून बाहेर निघालेलो आहे. तर इकडे आपले सार्थक भाऊ, विक्रांत, हे चिंगी विंगींचे पण हेअरकट झालाय. तो फायनली आपला हेअरकट वगैरे झालाय. आता आपण जाऊ पेढे बिडे आणायला, तेव्हा जरा रस्त्यात ब्लॉग घेतला तर घेऊ, बघूया. आणि उद्याचा ब्लॉग नक्की, हा ब्लॉग तुम्ही सगळ्यांनी आवर्जून बघा, लाईक वगैरे सगळं करून ठेवा. जे जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब पण करा. तर चला भेटूया आता डायरेक्ट. कधी भेटूया, किती वाजता निघायचं? सात वाजता भेटूया. चला.
पण आपल्याकडे कोणते नारायण दादा ते आहे ना.
सो गाईज बघू शकता काल आपण केस वगैरे कापून झाली, सगळे झाली.
झाली का नाही?
आज आहे अठ्ठावीस तारीख, finally the date is here. आपण चाललेलो आहे, बघू शकता. आता चड्डीवर आहे मी, काय बोलू नका. <laughs> तर आज आपण आलो इथे परत. ये काय नवरी बघा बघा ही काय आहे. आज निघायचंय. हे काय बघा, सगळ्यांना कामाला उगाच आमच्या बहिणींची तयारी नाही झाली या दोघींची, आणि यांना हिनी कामाला लावलंय.
रात्री निघायचंय, रात्री निघायचंय, बारा वाजता बस आहे. आता मेहंदी काढून झाली की झालं माझं काम.
काय काय
चालू कर.
<laughs> काय ही पण ना डेंजर आहे. पासवर्ड तिचाच लागेल. तर आता ही जी मेहंदी विंदी चालू आहे, अजून कामं होती ती विक्रांनी केली, मी बाहेर होतो.
ब्राईटनेस वाढव. बारा बावीसच आहे पासवर्ड त्याचा.
आता झालेत. आता काय असेल विसेल, कुठे जाऊ बिऊ सगळं बघत राहा, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये, पूर्ण ब्लॉग बघत राहा. चला.
मेहंदीची रसम झाली, आजीबाई घालतात.
हा, बोल आजी.
राजस्थानी आम्ही ठेवले बाई.
हा, धवलारीन आले, धवलारीन. गाईज बघू शकता आपली धवलारीन बाई आलेली आहे. ज्याची होती शुभमंगल सावधान सावधान.
मग छान होते ते. बाकीचे काय येत नाही आपल्याला.
तो
अरे तो तू मंगळाष्टका बोलतोय तो.
हा.
आम्हाला समजतं पण याला समजत नाही.
मग ते तर बोलतोय.
अनाडी.
आम्हाला नंतर समजलं.
व्हिडिओ काढ ना, मी मॅच हरतोय.
हा, म्हणून त्याने तो गमछा म्हणून घेतला तो.
हिला घे, हिला घे. ए तुझं पण तुझं पण लग्न लावून टाकलं त्याने.
सिटो सिटो सिटो.
एक साथ दोन दोन लग्न लावताना परत.
शुभमंगल
ए पूर्वा
सावधान स्वस्ती.
हे जय घंटा, जय घंटा राहिला.
थांब जरा, थांब, खोकला.
हे बघ, व- वरचं.
स्वस्ती.
बॅन बॅन.
ते वरचं राहिलं खाली.
आता बँड वाजती.
बोल शेवटचं बोल.
शेवटचं बोल ना, जय घंटा.
शेवटचं बोल आता, घंटा वाजेल. घंटा वाजेल.
घामाटला बाबू, घामाटला.
ए ए
ए ते टाव, ते टाव, ते टाव. गाईस चालू झाले आपली आजची ब्लॉगिंग. आले आपली बस पाठवत, मला दिसत असेल पाटणा दिसते ती.
इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे. सो गाईज बघू शकता आता आपली जस्ट बस रीच झालेली आहे.
चल चल एवढ्या सरळ चल तू.
मागे बघा, बसला आपण घ्यायला आलोय.
मागे दिसत
सध्या तरी विक्रांत करेल ब्लॉगिंग, तुम्ही बघा, लक्ष द्या.
हा बस बघा, बस पाठवाय बस.
बस बघा, क्वालिटी प्रोडक्ट मागवलाय, क्वालिटी प्रोडक्ट,
अरे बस पाठवाय राहिली. थांब थांब थांब, बस येते पाठ ना, आम्हाला दिसते सगळं.
क्वालिटी प्रोडक्ट मागवलाय, एकदम क्वालिटी. नाद करावा आमचा कुठे.
आमचं कुठं? थांबव इकडे, थांबव. हे आपले बस हे चालले ट्रॅफिक पोलीस वाले.
कोणाची गाडी आहे?
सो गाईस बघू शकता आपली बस इथे आलेली आहे. ओय भाई लोग, आई शपथ, finally the bus is here. Seat बघा नवीन,
नवीन आतमध्ये पण जागा आहे.
मागे फुल स्पेस.
ही कोण आहे? सई आहे ही. मी गोदीप सर आर्या समजते, गार्गे समजते.
शपथ सही.
मी बघितलं ना आता, आवाजाने मी ओळखलं.
गाईस
ये मोगू मोगू.
कसं वाटतंय?
गाईस फुल राडा, मजा येणार रे मजा. भेटूया आता, येऊया आपण बॅगा वगैरे घेऊन सगळ्यांच्या.
ए मोगू मोगू संपवू नको.
मी पिला पण अजून.
सगळी पोरं येतील आपली आता, राजेश वगैरे सगळे येतील.
बाय, एक किलोमीटरचा फोटो काढून घे. हा, किलोमीटरचा फोटो काढून घे.
पण हा ठीक आहे ठीक आहे, एक मिनिट. सो गाईस बघू शकता इथून आता आपण या आपल्या प्रिय घरातून निघालेलो आहे. सो आता आपण निघालेलो आहे इथून, बॅगा वगैरे सगळ्या पोचवल्या. हे बघू शकता आता काहीच राहिलेलं नाही. ए अरे ए बाहेर आहे, बाय नाही, इथून निघालेलो, इथून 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 सगळीकडून निघालेलो आहे फायनली.
चाललाय बाहेर आहे बघ बस. डीजे बाय.
इथे आपली पूर्वा दिदी बसली आहे, उभी आहे. हिची तयारी काय काय तुझ्या बॅगेत दाखव. काय म्हणता
मेंटल आपण आपण कोणा पट्टू.
काय म्हणता काय म्हणता बोला.
कान पडत एक कितीच
<laughs> असा आपला बाय बाय झालेला आहे. इथे आईला बाय बाय बोलू. हा भावड्या आलेला आहे काळा. ही मम्मा इकडे, इकडे जाऊया आपल्या घराला, बाय बाय मस्त करूया. मस्त आपण जाऊया आता. इथे सगळे सगळ्या अख्खा घर रिकामी झालेलं आहे, बघू शकता इथे नाना बसलेला आहे. चला बाय बाय. ही अरे हा ही आपली आत्या, ही आत्या आलेली आहे. चला येऊ, चला भेटूया पुढे जाऊन, जाऊया आता पुढे हळूहळू. चला बाय बाय.
चप्पल घ्या.
आले आपली रत्नागिरी आणि बस मधल्या वस्तीत. मोरया मोरया.
आमच्या प्रतिष्ठा लावाला या गोल लावाला आमच्या सुटली गाडी वाजली, गाडी सुटली, शिडी वाजली, गाडी सुटली आणि पदर गेला बर आणि पदर गेला न बर परिसराचा पूर्ण दांडा जरा.
हो गाईस, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. बघू शकता हिचा बॅनर किती किलोमीटर नाही आला.
साडेसात सात सात पकड साडेसात.
आ काय या एक बॅनरला बघायसाठी आम्ही एवढा प्रवास केला.
दहा ब्रिज पार केले.
हा, आणि ही बोलत होती काय कुठपासून बॅनर आहे?
लांजा लांजा
हा, लांजापासून गाव आहे, पूर्ण बॅनर आहेत बोलते. काय हे, जाऊ दे आता खाली उतरूया, मस्त तयारी बियारी करूया. आधी झोपायचंय, आम्ही तिघं पण झोपलो नाहीये, तिघच्या तिघं झोपलो नाही. आधी झोपूया, यांना आंगला बिंगला करू दे आरामात, मग उठून डायरेक्ट आंघोळ करून कपडे घालून बाहेर.
पण आंघोळ केली नाही.
जा ना आता लाल झाला तिला.
अरे बास बास आता ए शाण्या.
ऑरेंज मी कुठे असायचं? पार्टी असायचं एकदम खाली.
ब्लू आणि रेड सगळ्यात वरती असायचा. ग्रीन आणि ब्लू सगळ्यात वरती असायचा.
पागल आहे रे. ऑरेंज ऑरेंज सगळ्यात खालती, एकदम सगळ्यात खालती. ऑरेंज ऑरेंज हाऊस मध्ये ना सगळे ढ मुलं भरलेली, ढ फालतू छपरी छपरी. त्यात तुला टाकलेलं.
अरे बाबा,
नंतर मी आले ऑरेंज मध्ये दहावीला. मी
दहावीला होतीच नाही पीटी.
तिथे बघ, तिथे बघा काय चाललंय.
सो गाईज, आता आम्ही मंदिरावर आलेलो. तुम्ही बघितला असेल तमाशा यांचा. हे दोघं कुत्र्यासारखे भांडत होते. आम्ही आलो, त्याचा काय ब्लॉग नाही घेतला. आता हे बघा, हे असं मंदिर आहे इथे, घरासारखं आहे. आम्ही काय आत गेलो नाही, कारण आंघोळ केले आम्ही. आंघोळ नाही केले, काय नाही, डायरेक्ट फक्त आम्ही हळदी लावले. आता डायरेक्ट आम्ही जाऊ आंघोळ करू. आणि तो बघा, तो आला बघा.
अलिबागचा पटेल.
अरे बाप, छमी आली, छमी अलिबागची छमी आली.
लावणी लावणी लावणी.
अलिबागची छमी आली.
चालतंय पण मग तसं.
हा, तेच छमी.
चुकलेला आहे. ऐ ऐ.
काय बोलतो विक्रांत याच्याबद्दल? याच्याबद्दल दोन शब्द बोल काहीतरी.
चमेली, चांदनी चमेली.
कमी आहेत.
अरे बाप रे, काय ते वाक्य, मी घाबरलो. मी मुतेन पॅन्ट.
मूत लावलं.
मी हारलो, सॉरी.
आणले तू एक्स्ट्रा पॅन्ट?
चड्डी आहे का?
दोन शब्द बोलल्यावर मी काय बोलू?
राजस, काय म्हणणं आहे तुझं? भाई गायब झालेला.
चमेली, नाच के दिखा, चल.
झालं बाई, काय आता बोलणार?
ए, ते पानं उचला ना.
ही डोळा बिळा मारतोय तो.
बावड्या, डोळे बिळे मारू नको यार.
नाच चमेली. पिंकी, पैसा फेका, नाच अभी.
ते बघ.
कचरेवाली पिंकी.
तो स्वतःला अण्णा नाईक समजतोय.
अरे, अण्णा नाईकची चप्पल तुझ्याहून मागे, चल.
हा?
शेवंत आहे ती.
हा, शेवंत आहे. चांगली दिसायची रे. नाही, ती अण्णाची पहिली बायको ना ती आंबडेवाली, आंबोडेवाली ती.
शी.
सगळ्या पोरांची आई.
कंपॅरिझन आहे का?
अरे हा बघ, ए ए, अरे अरे, तुला लाज आहे.
छाया आहे ती, छाया आहे ती.
ही ही छाया.
लग्नाआधी डेस्पिरेट. छाया आहे ती, लग्नाआधी डेस्पिरेट. काय काय तुला?
अरुण कडून खूप कॉन्टेंट भेटतं, म्हणून अरुण कडे कॅमेरा करायचा.
बोला बोला बोला. अरे बापरे.
दोन शब्द बावड्यासाठी.
दोन शब्द बावड्यासाठी. आधी आदित्य ब्रो, तू बहुत सही जा रहा है ब्रो.
मानव.
नहीं ब्रो, तू बहुत सही जा रहा है. तू तेरे पापा का सुनते जा.
झालं.
अरुण, दोन शब्द बोल.
बस झालं, बस झालं.
गांडू.
बापरे.
दोन शब्द मंद.
व्हॉट्सअप.
दोन शब्द.
नको दादा, आपला भाऊ आहे.
आई जाऊली ए बोलतो आपला भाऊ आहे.
रुसेल तो.
सई, तू बोल.
गांडू भावड्या, दोन शब्द झाले.
ए सई, सई, सई बोलेल दोन शब्द भावड्यासाठी.
कशी करते बघ, ए, ए, सई कशी करते?
ती बोलेल तीन शब्द.
कशी करते?
गांडू माझा दादा. ए असं आहे बा.
Korean girl.
Sai, Sai, काय बोलशील तुझ्या भावासाठी दोन शब्द?
घाबरते काय, बोल ना, आपण आहे. माझ्यासाठी बोलू?
नाही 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 भावासाठी.
I am just
भावड्या, तू सईसाठी दोन शब्द बोल. भावड्या, सईसाठी दोन शब्द.
भूक लागली मला जेवायला.
तुला काय तकलीफ होती करते तुला सगळ्यांसमोर?
तू हग ना तुझा.
पाणी आण ना झालं.
ए दगडाने.
पण लगेच ते लगेच
भोसडीच्या. अरे दगड घे ना.
दगडावर बोचा घास.
असा ए वेळ.
मला तू माझा पाय पकड आणि तू माझा पाय पकड आणि हात पकड.
ए ए ए भावड्या, खोटा पटेल.
अरे हे घ्या ना पानं, घ्या ना, दोन असं बरसात करा ना पानांची जाऊ.
तो सार्थक त्यांच्या मध्ये आलो, मामाकडे लग्न होता, आरामात गेलो असं उगाच या चित्त्यांच्या मागे आलो. नाही का सार्थक, बरोबर ना? नाही, अरे नाही रे, तू मनातलं वाक्य बोल तू.
ए तू घाबरतो का? ते पण आला.
चला चला, आता ठेवतो. आता जेवायला जायचं, बघू तुम्हाला जेवणाचा मेन्यू दाखवतो. चला, बाय बाय.
ऍक्टिंग करतो तो तिथे गेलाय.
हो गाईस, बघू शकता आता झालेली. किती वाजलेत भावा?
तीन चाळीस.
ऑलमोस्ट तीन चाळीस झाले. आम्ही जवळजवळ वीस मिनिटं फिश स्पा घेतला आधी. तिकडे ते काय दाखवायला भेटलं नाही, कारण तेव्हा आम्ही काय नीट केलं नाही. ए ए भाई, नॅचरल फिश स्पा था हो. फिश स्पा घेतला. आता आम्ही आलो जंगल एक्सप्लोर करायला. तिथे बघू शकता, ही पोरं डायरेक्ट उड्या मारतायत. माझी चप्पल बघा यार, मागातली चप्पल आहे यार, कशी उडी मारू मी? तरी आपण जाऊया. आई ग.
साफ पाणी आहे बघ.
ही कुठे? हो गाईज, आता जाऊया आपण वरती. अरुण, काय बोलतोस? कसं वाटतंय तुला हे जंगल? ए Arun.
Very very satisfied.
Very very satisfied.
Yes, going ahead.
Going ahead.
To see the beautiful of jungle.
Konkan.
Of Konkan also.
So here we go. तो आमचा गाईड गेला. ए टुरर गाईड कुठे? गाय आमचा बिअर ग्रिल्स पुढे गेलेला आहे.
खूपच.
बिअर ग्रिल्स कसला? इन केस जर वाघ, बिबट्या काही येतो, बिअर ग्रिल्स त्याचा सामना करू शकतो. त्यामुळे आपला बिअर ग्रिल्स पुढे गेलेला आहे. Bear Grylls, can we come ahead? Bear Grylls.
जंगल बघा केवढी भारी आहे. तरी खाल्ला ना लय मजा येईल.
समोर आला.
मोठं कोण आहे रे? मोठं
मोटो.
एक सेकंड.
पर कैसे? अरे पर नेट ही नहीं है इधर.
कोण कोण कुठे गेला?
ते खाली.
आणि असा आवाज दिला, मला वाटलं कुठला तरी गावकरी आहे.
कुठे गेला?
अरे यार, पब्लिक बघा, पब्लिक बघा, पब्लिक बघा.
सापांपासून वाचून.
हे काय भेटलं? डॅम.
नाही.
काय परत?
ही चकवा ही नाही, वेगळा रस्ता आहे आई घाल.
हा. साई साई.
ए भावड्या, हिडन जेम इन ओझर. सो आपल्याला हिडन जेम भेटलेला आहे इथे, बघू शकतो. आई आहे गोष्टींपासून. अरे हा. ए नाही नाही, तिकडे.
इकडून आहे, इकडून आहे. आपण ऍडव्हेंचर रोड इकडून आहे.
ए भावड्या, भावड्या, दगडांवरून.
रोड आहे.
भावड्या, दगडांवरून.
सबसे आगे मैं जाएगा, रुक जा, वीडियो में बनाता हूँ.
वीडियो में बनाता हूँ.
ए अरुण, हे घे, हे घेऊन जा. अरुण, हे घेऊन जा. आयफोन आगे ना.
ह्याच्यात जाऊ का?
अरे असं घेऊन जा. हे घे, घेऊन जा.
अरुण बनवतोय ना.
असं चालू आहे, घे, व्हिडिओ चालू आहे. सो गाईज, आपला बिअर ग्रिल्स पुढे चाललाय, टूर गाईड आपला.
प्लीज प्लीज हा प्लीज.
इथे खोल पाणी गाईज, इथे खोल पाणी.
दगड दगड, फक्त दगड आहे.
फक्त दगड आहे. हे खोल आहे, पाणी खोल आहे.
Adventure, very very adventure, very
हा, तुझी
आलो. सावकाश.
आवाज बंद कर, बंद.
ए सावकाश, पकड पकड अरुण, तिचा हात पकड.
अरे कमॉन आधी, कमॉन, सावकाश.
Cop copy cop cop copy cop.
Easy easy easy.
Purva दिदी आली म्हणजे सगळे येऊ शकतात, तर इथे येऊन जावा नक्कीच.
ऍडव्हेंचर आहे की नाही? ऍडव्हेंचर आहे की नाही? How the जोश?
आणि बडवे ये.
How the जोश?
अरे जोश.
हे बघ जोश बघ, पोरी ना पोरी बघ, पोरी आल्या हो, पोरं बघ पकडून येत आहेत.
कोणतरी फोन येते.
फोन येतोय.
ही रेंज आली.
आ गई मैं.
तिथे काय?
चल आधी आधी मेरे भाई, सही जा रहा है, सही जा रहा है.
आदित्य, तू बहुत सही जा रहा है मेरे भाई. ही नीट आला, ही नीट.
काय बोलतो?
बघू शकता, इथे आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. Finally आता आपण आलोय नाचायला. बघू शकता. दीदीसोबत डान्स करूया, चला.